आज आपण पाहताय एम एस आर एल एम म्हणजेच महाराष्ट्र ग्रामीण उद्योग जे महिलांचं आमचं केडार आहे जे केंद्र सरकारनी युपीए गव्हर्नमेंट असताना काँग्रेस राष्ट्रवादी आणि मित्र पक्षाची सत्ता असताना हा विभाग सुरू केलेला आहे कारण काय आहे की महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील महिलांचं सक्षमीकरण करणं त्यांचे हात बळकट करणं त्यांच्या हाताला उद्योग देणं आज त्या महिलांचं केडार बंद करण्याचं पाप हे तिघाडी सरकार करत आहे आज मागण्या काय येतो, मी जिल्हा परिषद सदस्य म्हणून या महिलांचं काम पाहिलेलं आहे आज गावाचा कणा जसं मुंबईचं लाईफ मेट्रो नाही आहे तर रेल्वे आहे तुमचं लोकल ट्रेन आहे तसं महाराष्ट्राचं आमच्या धाराशिवचं लाइफलाइन लाईफ लाईन कोण असेल शेतकऱ्यानंतर त्या आमच्या महिला बचत गटाच्या उमेदच्या महिला आहेत हे मला आवर्जून सांगायचंय परंतु यांच्याच उद्यावरती घाला घालण्याचं चा, कुऱ्हाड चालवण्याचं चा काम हे सरकार करत असेल तर ते थांबवलं पाहिजे ह्या महिलांच्या मागण्या आहेत कंत्राटी जे इथले सगळे काम करणारे एम्प्लॉईज आहेत त्यांच्या मागण्या अशा आहेत की आमचं वेतन वाढ करा का करू नये हो? आज तुम्ही नाही नाही त्या गोष्टीचे भाव गगनाला वाढवलेले आहेत सामान्य माणसाचं सा जीवन असं हे केलंय मग काम करणाऱ्या माणसांनी कष्ट करून तुम्हाला दोन रुपये द्यायला नको वाटतात आणि खोटी लाडकी बहीण योजना राबवता तुम्ही आणि लोकांची दिशाभूल करता ह्या लोकांचे पैसे त्यांच्याकडे वळवता आज आदिवासी विभागाचा निधी असेल ओबीसीचा निधी असेल माझ्या मराठा बांधवांचा सारथी असेल बारती असेल महाज्योती असेल या सगळ्या अल्पसंख्याकाचे मराठा समाजाचे ज्या योजनेचे ओबीसीचे ज्या योजनेचे निधी आहेत ते सगळे लाडक्या बहिणीकडे वळवलेत आणि त्यामुळं आज महिलांना काम करायला कष्ट करणाऱ्या हातांना उपोषणाची वेळ आली आहे माझा पूर्णपणे उमेदच्या या महिलांना पाठिंबा आहे आणि मी ऑन रेकॉर्ड सांगते आमचं सरकार आल्यावर शंभर टक्क्यांच्या मागण्या आम्ही मान्य करू हे ऑन रेकॉर्ड मी माध्यमांना बोलते कारण आम्हाला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये महिला शेतकरी मजूर उमेद हे विभाग चालले पाहिजे तर हा महाराष्ट्राचा गाडा पुढे जाईल नमस्कार माझं नाव पंचशिला जगधने धने मी धाराशिव जिल्हा केडर संघटनेची अध्यक्ष आहे तर गेल्या चार वर्षापासून आमचा लढा आहे आम्ही वेगवेगळे वेग वेग आंदोलनं पण केले मुंबईला आझाद मैदानामध्ये दोन तीन वेळा आंदोलन केलं मेन म्हणजे मला सांगायचं आहे असं की ज्या वेळेस आपलं अभियान उमेद अभियान म्हणजे गरिबी निर्मूलनासाठी जे गरिबी निर्मूलनासाठी शासन जे काम करत आहे ते मूळ उद्देश आहे की गरिबी निर्मूलन आणि केंद्रबिंदू आहे त्याचा महिला ज्या की एकल महिला आहेत निराधार महिला आहेत विधवा महिला आहेत तर ह्या सगळ्यांचा समावेश ह्या अभियानामध्ये आहे आणि ह्या अभियानापासून महिलांचा महिला स्वतःच्या पायावर उभ्या राहिलेल्या आहेत तर यामध्ये ज्या शासनाचे मी सुरुवातीलाच आभार मानते की जे वेतन रोजगार हमी वेतन आयोग होतं त्याप्रमाणे नि आमचे पेमेंट वाढ केली वाढ केल्यानंतरसुद्धा जे की आम्हाला आमचं डिपार्टमेंट वेगळं असायला पाहिजे होतं आमचे कर्मचारी कायमस्वरूपी करायला पाहिजे होते त्यांनी आत्तापर्यंत त्यांनी आश्वासनं दिली आत्तापर्यंत आमची कुठलीच म्हणजे आम आमच्या ज्या मेन मागण्या आहेत त्या टाळल्या जातात शासनाला माझी कळकळीची कल विनंती आहे की आमचं डिपार्टमेंट वेगळं करून आम्हाला शासकीय क कर्मचारी असा दर्जा देण्यात यावा ही नम्र विनंती